भरपूर सारं पाणी साठलेलं आहे इथं. मित्रांनो, आपण अनेकदा ऐकलेलं आहे की जुन्नरमध्ये एक असं भुयार आहे जे थेट शिवनेरीवरती निघतंय. तर हे नेमकं भुयार कसं आहे, काय आहे, याची आज आपण माहिती घेणार आहे. चला. या झाडाझुडपांमध्ये हे भुयार अतिशय बेमालूमपणे लपलेलं आहे. या भुयाराचं जर का तुम्ही बांधकाम बघितलं तर या दगडी चिऱ्यांमध्ये याचं बांधकाम केलेलं आहे. या भुयाराला तीन दरवाजे आहेत. एक ही बाजू आहे, पूर्व बाजू आहे, एक पश्चिम बाजू आहे आणि एक उत्तर बाजू आहे. तर उत्तर बाजूचा बाहेरून आपण बघितलं तर रस्ता बंद केलेला आहे. मित्रांनो, भरपूर सारं पाणी साठलेलं आहे इथं. तर याच्यावरून आपण तुम्हाला न- निश्चितपणे सांगू शकतो की हे मुळात भुयार नसून एक पाण्याचं टाकं होतं. मित्रांनो, या शेवटच्या टोकाला मी इकडे आलेलो आहे, तर या ठिकाणी हे बंद झालेलं आहे. तर मित्रांनो, निष्कर्ष काय निघाला तर हे मुळात भुयार नाहीये, तर या ठिकाणी एक पाण्याचं टाक आहे आणि पंचलिंग मंदिराला जे खापरी पाईपलाईनद्वारे जे पाणी पोहोचतंय ते या मार्गे पोहोचतंय. मित्रांनो, अशाच नवनवीन गोष्टी माहीत करून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की फॉलो करा.